हेच पती मला मिळावे म्हणून जी सती गेली होती. कारण पूर्वीच्या काळामध्ये राम नामाला आपण असणारा विकल्प मनामध्ये आणला, म्हणून पुन्हा प्रभू रामचंद्राच्या असणाऱ्या दरबाराकडे राम रामाकडे येतात आणि दर्शन घेतात. इथे या मूर्तीचं दर्शन घ्या. मागच्या जन्मामध्ये जरा राम नामाला जरा विकल्प आणला का हेच प्रभू रामचंद्र आहे का? पार्वतीसाठी जोरात टाळ्या वाजवा बाबांनो. हे आपली हे काही कलाकार नाही, पण करून घेण्याचा प्रयत्न करतोय. उपवर अवस्थेमध्ये झाले, आई बाबा विचार करू लागले. नारद मुनी निरोप घेऊन आलेले, नारद मुनीला सोडा आणि नारद मुनी भजन करत चालले, नारायण नारायण प्रभूचा
नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
नाचत यायचं, नाचत चला.
नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल. हे नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. ओम नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
आणि मागच्या जन्मात असणार सतीला आठवलं आणि मनोमन हा असणाऱ्या जन्मात माझे भोलेनाथच मला मिळावे म्हणून प्रार्थना करते. कसं तरी लग्न जमून दिलं जातं आणि इकडे लग्न घरी असणारी लग्नाची तयारी होऊ लागते. नारद मुनी सुद्धा आनंदाने सांगतात. पार्वती पुढे जाते, नारद मुनीचं दर्शन घेते.
राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. हे लक्ष्मी रंग सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
हे उचला तिथून साईडला ठेवा.
लक्ष्मी रंग सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
लक्ष करायचं. नारद मुनींना आनंद होतो, ते तल्लीन होऊन नाचायला लागतात. आणि ज्यांचा श्वास असणारा नारायण आहे, ज्यांच्या बदनामध्ये राम बसलेले, नारायण बसलेले, त्या लक्ष्मी माय बापाचं माझ्या नारद मुनी दर्शन घेतात.
लक्ष्मी रंग सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
हिमालय सुद्धा पुढे येतात,
लक्ष्मी रंग सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
पार्वतीची आई पुढे येते, ते सुद्धा दर्शन घेतात.
लक्ष्मी रंग सीतापती रघुवीर राधा गोविंद, लक्ष्मी रंग सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
सर्वांना आसनस्थ व्हायला सांगतात, बसा, बसायला आज्ञा द्या त्यांना.
राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. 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 प्रभु रामचंद्र भगवान की
लक्ष्मीपती नारायण भगवान. पार्वतीची आई पुढे येते, म्हणली वराडी एवढे सुंदर आहे तर माझा जावई लई सुंदर असेल. आता वराडी असे एक एक वराडी येतोय, एक एक वराडी येतोय. पार्वतीला बोलवते जवळ, अगं बेटा पार्वती, काय ग आई? अगं तुझ्या नवरदेवाच्या कडचे तर लई असणार वराडी, वेगवेगळ्या गाड्यात बसून येतात, बघ तिकडे विमान उतरलंय की त्याच्यात आले, लय आनंद झाला. आपल्या मालकाला हिमालयाला बोलवत्यात जवळ. अहो ऐकलं का, इकडे या. पाहुण्या रावळ्यांची व्यवस्था केली का प्रत्येकाची उतरायची सगळीकडं? नारद मुनी पुढे येतात, काळजीच करू नका. आता येणारे पाहुणे त्यांना उतरायला जागाच लागत नाही. लय वराडी चांगली, एवढे वराडी का बोलताच सोयी नाही. म्हणून आता नवरदेवाची असणारी वराडी मंडळी आणि वरात हिमालयाच्या असणाऱ्या द्वारापाशी येते. माझे भोलेनाथ नंदी त्यांची सगळी असणारी. बरं, काही वराडी मंडळी सोपी नसतात नवरदेवाच्या बरोबर. मग माझा नवरदेव परण्या निघलेला आहे, वाजवा जरा नवरदेवासाठी. आणि माझ्या भोलेनाथ यायला लागलेले आहेत. हा
बैल पे चढ़ के आ गए भोले, बैल पे चढ़ के आ गए भोले.
आता वराड आलं, वराड. हळू हळू या.
फनियर नाग गले में डाले, कानों में बिच्छू है काले काले, कानों में बिच्छू है काले काले.
हा, सोडून या आता, सोडून या, सगळी सोडा आता, सगळी सोडा आता, सगळी सगळी सोडा. हा, चालू करा.
फनियर नाग गले में डाले, कानों में बिच्छू है काले काले, कानों में बिच्छू है काले काले.
थांबा, तिथंच थांबा.
जटाजूट श्री गंगा विराजे, माथे शीतल चंदा साजे, माथे शीतल चंदा साजे. गिरी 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 गिरी. खुशियों की रात आ गई, खुशियों की बारात आ गई, खुशियों की रात आ गई, खुशियों की बारात आ गई.
जोरात नाचा, जोरात. इकडनं या, इकडनं या, इकडनं या, इकडनं या, पुढे या, पुढे या, इकडून या, इकडून, हळू हळू, इकडून या, इकडून, इकडून या.
टाळी वाजवा सर्वांनी. नारद मुनी पुढे येतात. दरवाजावरती वराड आलं. मैना पुढे येते पार्वतीची आई. नवरदेव कुठला म्हणून ववळाय जाते. ववळायचं जावायला घ्या, जावयाने पुढे यायचं आणि रूप पाहून अशी चक्कर यायला लागते. अगं बाया, हा नवरदेव, हा नवरदेव, याला नाही पार्वती द्यायची. असं कर ना बाई जरा, काय व्हायचं. वर खाली बघायला लागली, अंगावर कापड सुद्धा नाही नीट. मला वाटलं वराडी मागाशी लई सुंदर आली. माझे विष्णू भगवान सुद्धा हसायला लागले मनातल्या मनात. म्हणले आता काय असणार भोलेनाथाचं लग्न आहे. तिला असणारे मूर्छा यायला लागली, ती आपल्या असणाऱ्या नवऱ्याला यायला लागलं. ताट तिथंच ठेवलं, असं बाजूला ताट ठेवलं, नवऱ्याचा हात धरला, पुढं आणलं. ऐकलं का, याच्याबरोबर माझ्या पार्वतीचं लग्न लावून द्यायचं का याला? हिमालय समजू लागायला लागला. अगं आई, हिमालय पार्वती आपलं मैनाला समजू लागायला लागले. जरा समजवायचं आपल्या बायकोला, तुला तुम्ही त्यांना समजवा. हा अगं ऐक जरा ऐक, पाहुणे येत, असा अपमान नाही, मी जमणार नाही. मी माया पार्वतीला अशी ठेवीन पण याच्या बरोबर लग्न लावून देणार नाही. पुढे गेला तो नारद कळीचा, म्हणून पुढे घेतला मध्यस्थ. इकडे मागे या जरा, बरोबर समोर उभे राहा, असं समोर बरोबर जागा बरोबर एवढी इकडनं तिकडे पाहिजे. अहो तुम्ही तर आम्हाला सांगितलं नवरदेव फार मोठा आहे, सुंदर आहे ना, त्याच्या तोंडाला आकार ना त्याच्या केसांना आकार, किती दिवस आंघोळ केली का नाही काय माहिती. आणि अशाच्या याच्यात माई असण्याच्या गळ्यात माई पार्वती बांधू का काय? नारद मुनीने सगळा वृत्तांत सांगितला. हात सोडून हिमालय आणि मैनेला सांगतात, तुमची पार्वती फार भाग्याची. कारण का तर गत जन्मी असणारी ही असणारी सात जन्माची गाठी पुन्हा असणारी पार्वती म्हणून ती पहिली दक्ष राजाची असणारी मुलगी सती होती. मनामध्ये असणारा भोलेनाथाची असणारी प्रतिमा माझा स्वामी म्हणून पुन्हा ह्या जन्मात सुद्धा त्यांची भेट होणार आहे, हे विधी लिखित आहे. पण एक लक्षात राहू द्या, एक बाजू जरी कमकुवत असेल तर ज्याला कधी अंत नाही, ज्याच्या नामाचा कधी विनाश नाही, अशा असणाऱ्या जगाचा असणारा संहार करणाऱ्याच्या पदरी तुमची मुलगी जाते. तुम्ही भाग्याचे, मनात काही संकोच न करता करून टाका. म्हणून माझे विष्णू भगवान आणि लक्ष्मी सुद्धा पुढे येतात. आणि विष्णू भगवान आणि लक्ष्मी सुद्धा हिमालय आणि पार्वतीच्या असणाऱ्या आईला समजून सांगतात, आम्ही आहोत ना, तुमची मुलगी काय आणि आमची मुलगी काय, म्हणून तुम्ही काही काळजी करू नका. हा असणारा शिव पार्वती विवाह सोहळा या ठिकाणी हिमालयामध्ये हिमालय राजा कैलास पर्वतावरती आणि असणारी माझी असणारी हिमालयांची असणारी धर्मपत्नी मैना यांनी कबूल केलं. आणि मग शिव पार्वतीला पुढं समोरासमोर उभं करतात आणि मग असणारा हा विवाह सोहळा सगळ्यांनी आता फुलं टाकल्यासारखी करायची बरं का. म्हणून हा विवाह सोहळा जगाची काहीतरी कल्याणाकरता असणारा मदनाने स्वतःला त्यागी म्हणून भस्म करून घेतलं कामाने सुद्धा. का तर कार्तिक स्वामी जर जन्माला आले नाही तर ह्या सृष्टीचा असणारा सृष्टीचा नाश होऊ शकतो, ह्या त्रिभुवनाचा सुद्धा नाश होऊ शकतो. म्हणून माझ्या भोलेनाथाला पुन्हा समाधीसनं जागा केलं. जी सती असणारी अग्नि आहुतीमध्ये असणारी यज्ञकुंडात आपलं असणारे शरीर समर्पित केलं, तीच असणारी पार्वती म्हणून हिमालयाच्या पोटी जन्माला आली. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आणि विवाह सोहळ्याचा एक मंगलाष्टक म्हणायचं. हम्म सुरुवात.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान
टाकल्यासारखं करा आता.
सावधान, शुभ मंगल सावधान. विष्णूला कमला शिवाशी गिरिजा, कृष्णा जशी रुक्मिणी, सिंधूला सरिता तरुषी लतिका, चंद्रा जशी रोहिणी, रामाशी जनकात्मजा प्रिय जशी, सावित्री सत्यव्रता तैसी वधूचा वरितसे, हर्षे वरा शियता सावधान. आली लग्नघटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृह्योके मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करा विनुनी वाजंत्री बहुगल बलाट करणे कुर्या शाश्वत सावधान.
एकमेकाला असणारे वरमाळा. काका मंत्र म्हणा ना.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
काका पुढे येतात आणि काका एकमेकाच्या सांगतात गळ्यात वरमाळा घाला. जावा एकमेकाच्या गळ्यात वरमाळा घालाय सांगा मस्तपैकी. हा, सर्वांनी टाळ्या वाजवा काकांसाठी. सकाळपासून राब राब राबतात ते. हा हा, टाळ्या वाजवा. पुन्हा असणार हे असणार सुख कोणाच्याही पदरामध्ये नाही. पण आज या ठिकाणी शिवपार्वती विवाह सोहळा आपण संपन्न केलेला आहे. आजच्या कथेला इथंच विश्राम देणार आहे.